नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज बावीस एप्रिल म्हणजे जागतिक पृथ्वी दिवस. बावीस एप्रिलला जगभरात हा पृथ्वी दिवस म्हणून साजरा केला जाणारा हा दिवस. एकोणीसशे सत्तरपासून हा पृथ्वी दिवस साजरा केला जातोय. पृथ्वी आणि माणूस यांचं जे नातं आहे त्याचं रक्षण करण्याबद्दलची जागरूकता निर्माण करणं हे खरं तर ह्या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. मागच्या वर्षीची या वर्षीची थीम होती ग्रह विरुद्ध प्लास्टिक आणि ह्या वर्षीची थीम आहे आपली शक्ती आपला ग्रह. आपलं श्वास शाश्वत असं भविष्य घडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहायला हवं आणि त्यासाठी खरं तर ह्या अशा दिवसांची गरज असते, जेणेकरून वारंवार आपल्याला त्याबद्दल आठवण केली गेली जाईल. मानवतेसाठी जागतिक वातावरण जे वाढलं आहे ते धोक्याचं आहे. तेव्हा वातावरण जर आपल्याला नीट ठेवायचं असेल, आपल्या पृथ्वीची जर आपल्याला रक्षण करायचं असेल तर त्या दृष्टीने आपण प्रयत्नशील राहणं अतिशय गरजेचं आहे. तर ही आपली जी पृथ्वी आहे त्या ती कशी आहे, म्हणजे त्याचे काय काय भाग आहेत याबद्दल आपण भूगोलात पूर्वी शिकलेलो होतो. थोडीशी रिव्हिजन करण्यासाठी मराठी विज्ञान परिषदेचे जे डॉक्टर अभिजित पाटील यांनी याबद्दल जी माहिती दिली आहे ती जाणून घेऊया. पृथ्वीचा जो गाभा आहे त्याची माहिती देताना ते म्हणतात, पृथ्वीच्या अंतर्भागाचे प्रामुख्याने तीन भाग पडतात. सर्वात वरचा भाग म्हणजे कवच, त्यावरती असतं ते प्रावरण आणि त्याच्या आत असतं ते गाभा. म्हणजे सर्वात आत असतो तो गाभा, त्याच्यावर प्रावरण आणि त्याच्यावर कवच. भूकंप लहरी गाभ्याबद्दल आपल्याला माहिती देतात, म्हणजे गाभ्यात काय चाललं आहे हे भूकंप लहरींवरनं आपल्याला कळू शकतं. पृथ्वीच्या गाभ्याचे अंतर्भाग गाभा आणि बाह्य गाभा असे दोन भाग पडतात. बाह्य गाभा हा द्रव्य स्वरूपाचा असून त्यात चुंबकत्वाचा गुणधर्म दिसून येतो. हा जो बाह्य भाग असतो तो लोह आणि निकेल ह्या धातूंनी बनलेला असतो. पृथ्वी आपल्या आसाभोवती जेव्हा फिरते तेव्हा चुंबकीय क्षेत्र निर्माण करत असते. पृथ्वीचा अंतर्भाग जो असतो तो घन स्वरूपाचा असतो. तर असे ह्या पृथ्वीच्या गाभ्याचे जे भाग आहेत ते आपण जाणून घेऊन पृथ्वीबद्दल जास्त जागरूकता आपल्यात निर्माण करायला हवी. हे विश्व कसं बरं निर्माण झालं आणि ह्या विश्वाचा आणि पृथ्वीचा काय संबंध आहे याबद्दल एक अभ्यासपूर्ण लेख अलीकडेच प्रेरक ललकारीत वाचण्यात आला. हा जो आहे हा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या प्रेरक ललकारीच्या अंकामध्ये जगदीश काबरे यांनी लिहिलेला अभ्यासपूर्ण लेख आहे, तो आपण आता जाणून घेऊया. विश्वाच्या उत्पत्तीचं रहस्य आणि आपली पृथ्वी असं या त्यांच्या लेखाचं शीर्षक आहे.
स्टीफन हॉकिंग हा जगातला सर्वश्रेष्ठ असा वैज्ञानिक म्हणून मान्यता पावलेला आहे. आईन्स्टाईनच्या पंक्तीला तो बसू शकेल असा हा माणूस. त्यात अगदी विशीतच मोटर न्यूरॉन डिसीज झाल्यामुळे व्हीलचेअरला खेळण्याची पाळी त्याच्यावर आली. या रोगात एकेका अवयवाचा मेंदूचा ताबा नष्ट होतो आणि माणसाचा अगदी लोळागोळा होतो. स्टीफन हॉकिंग शेवटचे चाळीस पंचेचाळीस वर्ष त्याच्या मानेखालच्या सर्व अवयवांचा ताबा गेलेल्या आणि बोलताही येत नसलेल्या अवस्थेत जगला. म्हणजे चालत्या बोलत्या सामान्य मनुष्यापासून ते जवळपास निव्वळ विचार करणारा मेंदू असा शरीर ते बौद्धिक अवस्थेपर्यंत त्याचा प्रवास झाला. म्हणजे शरीर विकलांग अवस्थेत आले झाले, बुद्धी मात्र पूर्णपणे शाबूत होते. इतकंच नव्हे तर खरोखर हा अमर्याद विश्वाबद्दल अमर्याद विचार करणारा आणि ती तोही वैज्ञानिक दृष्टिकोनातून. विकलांग अवस्थेतही त्यांनी देवाची करुणा न भागता आपल्या वैचारिक सामर्थ्याने विश्वरचनाशास्त्रातील कृष्णा विवराची काल अवकाशाची कोडी सोडवली. त्याच्या अनेक नव्या उत्तरांनी नवीन प्रश्नाच्या उत्तर दालनं उघडली. तो स्वतः एक विश्वरचनाशास्त्रज्ञ, कॉस्मोलॉजिस्ट, म्हणजे विश्वाची उत्पत्ती कशी झाली, त्याची रचना कशी आहे या प्रश्नाचा अभ्यास करणारा असा होता. या अभ्यासासाठी प्रथम जुन्या ताऱ्यांचा आणि तारक समूहांचा अभ्यास करावा लागतो. अवकाशात जितकं खोलवर दूरवर पाहावं तिथे जुने तारे दिसतात. असं का होतं? याचं कारण म्हणजे प्रकाशाला म्हणजे प्र प्रकाशाला प्रवास करायला खूप वेळ लागतो. पृथ्वीत आणि सूर्यात जे अंतर आहे ते कापायला सुमारे आठ मिनिटाचा त्याला वेळ लागतो. त्यामुळे आपल्याला सूर्य दिसतो तो आठ मिनिटापूर्वीचा. सगळ्यात जवळचा तारा सुमारे साडेचार प्रकाश वर्ष दूर आहे. म्हणजे त्याच्या आपल्यापर्यंत पोहोचायला प्रकाश किरण हा तिथून साडेचार प्रकाश वर्षापूर्वी निघालेला असतो. अवकाशाची व्याप्ती प्रचंड असल्यामुळे अब्जावधी प्रकाश वर्ष दूरचे तारे दिसतात. त्यामुळे दूरचे म्हणजे जुने. एकोणीसशे एकोणतीसमध्ये या अभ्यासातून हबल नावाच्या शास्त्रज्ञाला हे लक्षात आलं की सर्वच तारक तारकासमूह एकमेकांपासून दूर जात आहेत. एखाद्या फुग्यावरचे ठिपके काढले आणि तो फुगवला तर सगळे ठिपके आपल्या शेजारच्या ठिपक्यापासून दूर जाताना दिसतात. तसंच जर तारका समूह सतत दूर जात असतील तर त्याचा अर्थ काही काळापूर्वी ते जवळ होते आणि अजूनही पुरेसं मागे गेलं तर आपल्या लक्षात येतं की सगळेच एका बिंदूत एकवटलेले होते. याचा अर्थ आपलं विश्व अनादी अनंत नसून एक क्षणी सुरू झालं आहे. एका क्षणी आपलं विश्व सुरू झालेलं आहे असं या शास्त्रज्ञाचं म्हणणं. एका बिंदूपासून उगम होऊन गेल्या तेरा पॉईंट आठ अब्ज वर्षात इतकं महाकाय प्रचंड झालं, याला महास्फोटाचा सिद्धांत म्हणजे बिग बँग थिअरी असं म्हणतात. हे चित्र सामान्य माणसाचं डोकं चक्रावून टाकणारं आहे, कारण आपल्या डोळ्यांसमोर विश्वाची अनादी अनंत अशी प्रतिमा ठसलेली असते. विश्व निर्माण होण्याचा एक क्षण, एक बिंदू असेल तर साहजिकच प्रश्न पडतात, हे कोणी केलं, त्याआधी तिथं काय होतं आणि इथे कसे आलो, यापुढे काय, हे विश्व असंच फुगत जाणार की काही काळाने आकुंचन पावायला पुन्हा एकदा बिंदूत कोलमडणार? या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न हॉकिंग यांनी केला. ते विश्व परमेश्वराने निर्माण केले आहे अशी जगाची बहुसंख्य लोकांची श्रद्धा आहे. हॉकिंग देवाच्या अस्तित्वाच्या चर्चेत मुळात शिरलाच नाही. देव आहे का या प्रश्नाला इतरही उपप्रश्न चिकटलेले असतात. म्हणजे देवाची व्याख्या काय, देवाचे विश्व निर्माण केलं आहे का, देव मनुष्याच्या दैनंदिन जीवनात दखल घेतो का, वगैरे वगैरे. हॉकिंग म्हणतो की देव आहे की नाही यामध्ये मी शिरतच नाही आणि त्यावर मला भाष्यही करायचं नाही. देव असलाच तर त्याने नक्की काय घडवलं याबद्दल एक संदर्भ चौकट मला मांडायची आहे. देवाबाबत हॉकिंगचं म्हणणं आहे की हे विश्व विशिष्ट नियमांनुसार चालतं. हे नियम अचल आहेत, ते कुठल्या तरी यंत्रणेमुळे बदलत नाहीत, कारण जे बदलू शकतात ते विज्ञानाचे मूलभूत नियम नाहीत. त्यामुळे या अचल आणि सर्वांसाठी सारख्या असलेल्या भौतिकाच्या नियमांनाच देव मानायचं असेल तर म्हणता येईल. वर दिलेला बिग बँगचा संदर्भ देऊन हॉकिंग म्हणतो, जेव्हा आपलं विश्व सुरू झालं तेव्हाच अवकाश आणि काळही सुरू झाला, त्याआधी काहीही नव्हतं. त्यामुळे शून्य काळाच्या आधी कोणीतरी निर्माता असणंही शक्य नाही. हे स्पष्ट करण्यासाठी हॉकिंग उदाहरण देतो ते दक्षिण ध्रुवाचं. तुम्ही दक्षिण ध्रुवावर पोहोचला तर तिथून अजून दक्षिणेला काय असतं? ध्रुवाच्या व्याख्या पोट पोटीच तिथे दिशा सुरू होतात, तिथून दक्षिणेला काहीही नसतं. तसंच बिग बँगच्या क्षणाआधीचा क्षण असं काहीही नसतं. यापुढचा प्रश्न येतो तो म्हणजे शून्यातून विश्व कसं निर्माण झालं? हॉकिंग म्हणतो की विश्व बनवण्यासाठी आपल्याला तीन गोष्टींची गरज आहे. एक म्हणजे वस्तुमान, तारे आणि ग्रह बनवण्यासाठी. दुसरं म्हणजे ऊर्जा, सूर्यामध्ये ती भरपूर भरलेली हवी. आणि तिसरं म्हणजे अवकाश, हे सगळे नांदण्यासाठी. आईन्स्टाईननं असल्या आपल्या सुप्रसिद्ध जे काही समीकरण त्यांनी सांगितलं होतं, E is equal to M C square, या समीकरणानुसार ऊर्जा आणि वस्तुमान एकच आहेत हे दाखवून दिलेलं आहे. याचा अर्थ भरपूर ऊर्जा आणि अवकाश असेल तर आपल्याला नवीन सृष्टी बनवता येते. हे शून्यातून कसं निर्माण होतं? उत्तर सोपं आहे. नवीन अवकाश निर्माण करताना ऊर्जा मुक्त होते. अवकाशाचं धन आणि ऋण या प्रकारच्या ऊर्जा असतात. त्यामुळे अवकाश आणि ऊर्जा दोन्ही मोठ्या प्रमाणात तयार झाले तरी त्यांची गोळाबेरीज मात्र शून्य होते. एखादा मातीचा ढीग तयार करायचा असेल तर दुसरा ढीग तयार करण्यासाठी माती कुठून आणायची हा प्रश्न उद्भवतो. मात्र एक ढीग आणि एक तेवढाच खड्डा यासाठी मातीची गरज पडत नाही. हे समजवण्यासाठी ब्लॅक होलचा म्हणजे कृष्णविवर या बाबतीतील माहिती आपण पाहूया. समजा एक घड्याळ हे ब्लॅक होलच्या जवळजवळ नेत गेलो तर काय होईल? जसं जसं ते घड्याळ ब्लॅक होलच्या जवळ जाईल तसं तसं त्याचा वेग कमी होत जाईल आणि एक वेळ अशी येईल की ज्यावेळी हे घड्याळ ब्लॅक होलमध्ये पूर्ण आत गेलेलं असेल आणि पूर्णतः थांबलेलं असेल. ब्लॅक होलमध्ये असं का घडतं याचा त्यावेळी अभ्यास करण्यात आला. त्यावेळी शास्त्रज्ञांनी लक्षात आलं की बहुतेक ह्या जे ब्लॅक होल आहे त्यामध्ये गुरुत्वाकर्षणाची शक्ती ही अनंत म्हणजे इन्फायनाईट असते आणि त्यामुळे ती त्या घड्याळाला थांबवते, म्हणजेच वेळेला पण नष्ट करते. या ब्लॅक होलमधून प्रकाश किरणेही बाहेर पडू शकत नाहीत, कारण आत गेलेले प्रकाश किरण हे ब्लॅक होलच्या प्रचंड गुरुत्वाकर्षणामुळे बाहेर निघू शकत नाहीत. म्हणजेच प्रकाश किरणे ब्लॅक होलमध्ये गेल्यावर नष्ट होतात, कारण ब्लॅक होलमध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती ही अनंत असते. अगदी तसंच बिग बँगच्या वेळेस घडलं. त्यामुळे ते लोक अशा प्रकारचा प्रश्न, जे लोक प्रश्न असा प्रश्न विचारतात की खरंच का विश्व देवाने बनवलं आहे, तेव्हा त्यांना सांगतो की प्रश्नामध्ये काहीही अर्थ नाही, या प्रश्नामध्ये काही अर्थ नाही. हे विश्व देवानं बनवलेलं नाही, कारण वेळ, काळ, वस्तुमान या सगळ्या गोष्टी ज्या क्षणी निर्माण झाल्या त्याच क्षणी विश्वाची उत्पत्ती झाली. म्हणूनच आपण म्हणतो की we got everything from nothing. Big बँगच्या वेळी विश्व जितकं लहान होतं तितक्या लहान पातळीवर अभ्यास करायचा झाला तर आईन्स्टाईनच्या सापेक्षवादाची सांगड पुंजभौतिकीशी करावी लागेल. शून्यमय अवकाशात एकवटणाऱ्या वस्तुमानाचा आणि तिथे घडणाऱ्या घटनांचा अभ्यास करताना सिंग्युलॅरिटी नावाची संकल्पना विचारात घ्यावी लागते. याचं कारण तिथली घनता अमर्याद वाढत असते. अशा अनंताशी खेळत तिथली गणितं सोडवावी लागतात. हॉकिंगने कृष्णविवराचा सखोल अभ्यास केला.
कृष्णविवराच्या केंद्रातही महाप्रचंड वस्तुमान एकवटलेलं असल्यामुळे तिथेही सिंग्युलॅरिटी तयार होते. म्हणूनच तो म्हणतो, विश्वाची उत्पत्ती काळ, वस्तुमान, ऊर्जा आणि अवकाश या सर्वांचीच सुरुवात बिग बँगनं केली. याचा निर्माता देव नक्की नाही, आहेत ते भौतिकशास्त्राचे अचल नियम. या नियमांनाच देव म्हणायचं असेल तर हरकत नाही. विश्वाच्या निर्मितीचे रहस्य समजून घेण्यासाठी याहून वेगळ्या ईश्वराची आवश्यकता नाही. महास्फोट हा फक्त आणि फक्त भौतिक विज्ञानाच्या नियमांचाच परिणाम आहे. सापेक्षवाद आणि पुंजवाद याच्या आधारे विश्वाची निर्मिती कशी शून्यातून होऊ शकते हे समजून घेता येते. डार्विनच्या सिद्धांतानुसार ईश्वराला जीवन जीवशास्त्राच्या परिघाबाहेर काढण्यात आले. ईश्वर नाही असे जरी कोणी सिद्ध करू शकलं नाही तरी विज्ञानामुळे ईश्वर ही संकल्पना अनावश्यक बनते, तेही तितकंच खरं. म्हणूनच विज्ञान हाच ज्ञान आत्मसात करण्याचा एकमेव मार्ग आहे आणि शेवटी या मार्गावरूनच आपल्याला विश्वाच्या नियमांचा अधिकाधिक समग्र ज्ञान मिळू शकेल असं स्टीफन हॉकिंगला ठामपणे वाटत होतं. पण तो देव आहे की नाही यावर वृथा वादंग घालत बसला नाही. यापेक्षा त्याला विज्ञान आणि तत्व तत्वज्ञानावर चिंतन करण्यात अधिक रस होता. विज्ञानाचा विचार करत असताना हॉकिंग पृथ्वीवरील मानवी वाटचालींचाही जसा हटके विचार करतो. त्याच्या मते अचानक जरी अणुयुद्ध आलं तरी आपण पुढची शंभर वर्ष तरी शिल्लक राहू शकू की नाही कोणास ठाऊक. आजच्या मोजक्या राष्ट्रांकडे शंभर पृथ्व्या नष्ट करू शकतील एवढा अण्वस्त्र साठा आज आहे. हॉकिंगच्या मते सध्याचं जग राजकीय, सामाजिक आणि पर्यावरणीय परिस्थिती पाहता बजबजपुरीचं भर ने भरलेलं आहे. त्यामुळे या जगाला या भयावह स्थितीची जाणीव करून देणं अतिशय आवश्यक आहे. अन्यथा आपल्याला निवाऱ्यासाठी या अफाट विश्वात परजीवी म्हणून स्थलांतर करावं लागेल. असो. स्टीफन हॉकिंग पूर्णपणे विकलांग असूनही केवळ मेंदूच्या जोरावर जराही हताश न होता इतका अफाट विचार करत होता आणि ते इतरांबरोबर वाटून घेत होता, हे खरं फार महत्त्वाचं. त्याच्या दुर्दम्य आशा आशावाद त्याचा जो आहे तो खूप महत्त्वाचा. त्याच्या शारीरिक दौर्बल्याचा विचार न करता वैज्ञानिक जगतानेही त्याच्या विज्ञानाचा आदर केला हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्याकडून आपण वैज्ञानिक दृष्टिकोन, सामाजिक जाणीव, मानवी भवितव्याविषयीची आस्था आणि बुद्धिप्रामाण्यवाद एवढं जरी घेतलं तरी पुरे.
हा अभ्यासपूर्ण लेख बरंच काही सांगणार आहे. पृथ्वी, Vatavaran यांचं आपण रक्षण करण्यासाठी त्यांच्याशी आपलं असलेलं नातं हे कसं चांगलं राहील याबद्दल प्रयत्नशील राहण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठीचाच आजचा हा जागतिक पृथ्वी दिनाच्या निमित्ताने आपण पुन्हा एकदा स्वतःला त्याबद्दल जागरूक करूया, आपल्या समाजात जागरूकता निर्माण करूया आणि आज इथेच थांबूया. पृथ्वी दिनाच्या आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. पुन्हा भेटू नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.